नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Uddhav Thackeray गटाचे जे प्रवक्ते आहेत, म्हणजे ज्यांना मुख्य प्रवक्ते म्हटलं जातं आणि गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेशी ते जोडलेले आहेत, विशेषतः बाळासाहेब ठाकरे असताना संपादक पदाची जबाबदारी ज्यांच्यावर सोपवण्यात आली असे Sanjay Raut हे Uddhav Thackeray गटाचे आज प्रवक्ते म्हणून जेव्हा काम करतात तेव्हा आपण पाहतो ते जी काही उद्धव ठाकरेंची भूमिका असते, विशेषतः भारतीय जनता पार्टीला ठोकून काढणे, अमित शाह, नरेंद्र मोदी यांच्यावर अत्यंत घणाघाती टीका करणे, अग्रलेखांच्या माध्यमातून किंवा पत्रकार परिषदांच्या माध्यमातून हे Sanjay Raut ही भूमिका निभावत असतात. आणि आपण पाहतो त्याच्यात कधी बदल होत नाही. कधी शिवसेनेला किंवा उद्धव ठाकरे यांच्या गटाला आज जी काही अवस्था त्यांची त्यांच्या पक्षाची झाली आहे किंवा ज्या स्थितीला त्यांना सामोरं जावं लागतंय त्याबद्दल कुठेही उद्धव ठाकरेंना सल्ला देण्याचा किंवा या भूमिकेमध्ये काहीतरी बदल केला पाहिजे अशा पद्धतीचं कधीही प्रयत्न Sanjay Raut यांच्याकडून होताना दिसत नाही. पण त्यांचेच एक हिंदीमधले प्रवक्ते हे विशेषतः दिल्लीमध्ये प्रामुख्याने Uddhav Thackeray यांची बाजू लावून धरणारे वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून, वेगवेगळ्या पत्रकार परिषदांमध्ये किंवा पॅनलच्या चर्चा असतात त्यावेळेला असे Sanjay Gupta हे मात्र उद्धव ठाकरेंना नडले आणि आता अर्थातच त्यांची हकालपट्टी झालेली आहे. म्हणजे अधिकृत त्याचं पत्र वगैरे मिळाले की नाही माहिती नाही, पण गेले काही दिवस हे Sanjay Gupta जे ते चर्चेत आहेत आणि आता त्यांची हकालपट्टी झाली आहे. आदित्य ठाकरे यांनीच या संदर्भातलं ट्विट केलं आणि ही व्यक्ती Sanjay Gupta नावाची एक फ्रॉड व्यक्ती आहे, यांचा आमच्याशी काहीच संबंध नाही, हे आमचे काही प्रवक्ते नाहीत, आम्ही त्यांना कधीच प पक्षामधून काढून टाकलेलं आहे, अशा पद्धतीची भूमिका घेत Sanjay Gupta यांच्यापासून स्वतःला दूर ठेवलं किंवा आपला पक्ष आणि Sanjay Gupta यांचा आता काही संबंध नाही असं आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं आहे. त्यावर Sanjay Gupta यांनी सुद्धा ट्विट केलं आणि आपली कशा पद्धतीने Uddhav Thackeray यांच्या गटाकडून नियुक्ती झाली दोन हजार एकोणीसला, एवढंच नव्हे तर दोन हजार एकोणीसला झालेली लोकसभा निवडणूक असेल किंवा दोन हजार वीसला झालेली विधानसभा निवडणूक असेल दिल्लीमधली, या ठिकाणी आपल्याला तिकीट देण्यात आलं आमदारकीचं, खासदारकीचं, हे सुद्धा ते सांगतात. आणि त्याचबरोबर Uddhav Thackeray यांच्या पक्षाची झालेली जी अवस्था आहे त्याविषयी ते सांगतात आणि त्यातून त्यांनी सावरलं पाहिजे असाही एक सल्ला देतात. आता ज्या वेळेला या Sanjay Gupta यांची एका छोट्या यूट्यूब चॅनलला मुलाखत घेण्यात आली त्यावेळेला त्यांनी हा सल्ला देण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे गटाला केला होता.
आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस इथपर्यंत Uddhav Thackeray यांना वाटत होतं, म्हणजे अर्थात बाळासाहेब ठाकरे तेव्हा हयात नव्हते, त्यावेळेलाही उद्धव ठाकरेंना वाटत होतं की आमच्या पक्षाला जास्त जागा निवडणुकीत मिळाल्या पाहिजेत, सीट शेअरिंग जे होतं त्याच्यामध्ये आम्हाला जास्त जागा मिळाल्या पाहिजेत, आम्ही तुमचे मोठे भाऊ आहोत आणि भाजपने पडती भूमिका घेतली पाहिजे, त्यांना कमी जागा त्यांच्याकडे ठेवाव्यात, अशी सातत्याने भूमिका होती. आणि त्यातून मग आपण पाहिलं की त्यांच्यामध्ये विसंवाद भाजपा आणि शिवसेनेमध्ये होत राहिला आणि अखेर दोन हजार एकोणीसला ती युती तुटलीच. त्याविषयी हे Sanjay Gupta म्हणतात त्या मुलाखतीत की कुठेतरी Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे यांनी समजून घ्यायला पाहिजे होते की परिस्थिती बदललेली आहे. दोन हजार चौदाला अर्थातच मोदींचं जे काही वादळ आपण पाहिलं देशभरामध्ये आणि ज्या पद्धतीने भाजपा एन डी ए निवडून आली ते पाहता उद्धव ठाकरेंनी हे लक्षात घ्यायला पाहिजे होतं की आता परिस्थिती बदललेली आहे, आता आपल्याला सर्वाधिक जागा मागता येणार नाही. पण त्यांनी तसं काही केलं नाही आणि शेवटी ती युती तुटली. म्हणजे त्यांचा सांगण्याचा प्रयत्न असावा की Uddhav Thackeray यांनी ह्या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवलं नाही, लोक जे सांगतायत त्यांच्या पक्षातलेच त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि अशा काही लोकांना पक्षामध्ये ठेवून घेतलं जे मूळचे पक्षाचे पण नाहीत, ज्यांना पक्षाची भूमिकाही माहीत नाही. आणि हे सांगताना त्यांनी प्रियंका चतुर्वेदी यांचं नाव घेतलं आणि ते घेताना अर्थात त्यांच्या तोंडून अपशब्द निघालेला आहे. म्हणजे हे असे प्रवक्ते बाळगण्यात आले की जे बेडरूमपर्यंत पोचतील असं त्यांनी त्याच्यात म्हटलं. आणि त्यांचा म्हणण्याचा किती कोणी समर्थन केलं, स्वतः त्यांनी समर्थन केलं की माझा असं काय म्हणण्याचा अर्थ नव्हता, तरी देखील ते बोलणं चुकीचंच होतं. पण त्यांचं म्हणणं काय होतं की प्रियांका चतुर्वेदी सारख्या काँग्रेसमधून आलेल्या नेत्या या राज्यसभेच्या खासदार पण झाल्या, प्रवक्त्या पण झाल्या आणि त्या शिवसेनेचं सगळं बोलू लागल्या शिवसेनेबद्दल. म्हणजे हे कसं काय लोकांना पटेल आणि त्यातून मग शिवसेनेचा ऱ्हास झालेला आहे असं त्यांना सांगायचंय. पण मुळात Sanjay Gupta जे आहेत हे प्रवक्ते आहेत पक्षाचे, म्हणजे आता ते नाही आहेत किंवा नसतील, त्यांना आता जे काय पत्र मिळेल त्यानुसार त्यांची हकालपट्टी केली जाईल. त्यांनी आपलं नियुक्ती केलेलं पत्रही ट्विट केलेलं आहे, कोणी त्यांची नियुक्ती केली ते टाक टाकलेलं आहे. आदित्य ठाकरे यांच्यासोबतचा फोटो त्यांनी शेअर केलेला आहे जेव्हा त्यांची नियुक्ती झाली तेव्हाचा. त्यामुळे कोणी नाकारू शकत नाही की यांची नियुक्तीच झाली नव्हती किंवा हे आमचे प्रवक्ते नाहीत, ते होते प्रवक्ते. पण त्यांनी ही बोलून चूक केली की उद्धव ठाकरेंनी काय करायला पाहिजे होतं, आदित्य ठाकरेंनी काय करायला पाहिजे होतं.
प्रियांका चतुर्वेदींबद्दल जे बोलले ते त्याचं समर्थनही करता येणार नाही, ते चुकीचंच आहे, भलेही त्याचा कितीही ते अर्थ चांगला आहे असं म्हणाल तरी. पण तरी देखील त्यांनी उद्धव ठाकरेंना सल्ला देण्याचा प्रयत्न केला की त्यांनी काय केलं पाहिजे. इकडे Sanjay Raut पहा, ज्या वेळेला बोलतात ते उद्धव ठाकरेंची जी काही भूमिका आहे तीच मांडतात, त्याच्यामध्ये कोणताही बदल करत नाहीत, भलेही त्याच्यामुळे किती पक्षाचं नुकसान झालं तरी. उद्धव ठाकरेंची भूमिका काय आहे, भाजपला कसा विरोध करायचा आहे, मोदी शहांना कसा विरोध करायचा आहे, कशी त्यांच्यावर घणाघाती टीका करायची आहे, मग ती त्यांची वेगवेगळ्या भाषणं असतील, अग्रलेख असतील, लेख असतील, यातून ती भूमिका बदलत नाही. संजय गुप्तांनी मात्र ही भूमिका बदलली प्रवक्तेपदाची. अर्थात ती भूमिका योग्य आहे, पक्षातल्या अनेक लोकांना असं वाटतही असेल की उद्धव ठाकरेंनी थोडं बदललं पाहिजे, पण Sanjay Gupta यांनी ही थेट भूमिका जाहीररित्या मांडली आणि त्यातून त्यांना हा फटका सहन करावा लागला. त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की Uddhav Thackeray हे कोणाचंही ऐकणारे नाहीत. एकनाथ शिंदेंचं ज्यांनी ऐकलं नाही, एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांनी हीच मागणी केली होती की तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाऊ नका, कारण त्यांच्याशी आपली कधीही भूमिका जुळलेली नाही. आणि अचानक आत्ता आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राने कौल दिलेला आहे भाजपा आणि शिव शिवसेनेला दोन हजार एकोणीसला. मग अशा परिस्थितीत आपण अचानक मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाणं योग्य नाही, हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला असेल. अनेक जण भेटायचा प्रयत्न करत होते पण उद्धव ठाकरे भेटत नव्हते, फडणवीसांचे फोन त्यांनी उचलले नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची एकंदरीत प्रवृत्ती कशी आहे, मनोवृत्ती कशी आहे याचं भान एकनाथ शिंदेना कदाचित त्यांना माहिती होतं, पण त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि अर्थात शेवटी त्यांना पक्षातून बाजूला व्हावं लागलं. स्वतःच शिवसेना आहे हे सांगावं लागलं आणि ते भाजपसोबत गेले. त्यांना ही भूमिका पटली नाही म्हणून अडीच वर्षे ते राहिले कसे बसे, तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करत. पण संजय गुप्तांनी हे सांगितलं. संजय गुप्तांचं समर्थन करण्याचा काही संबंध नाही किंवा Sanjay Gupta आणि एकनाथ शिंदेची तुलना करण्याचाही प्रश्न नाही, पण उद्धव ठाकरेंना असं कोणीच सांगू शकत नाही. त्यांची जी भूमिका असते, भलेही ती पायावर कुऱ्हाड मारून घेणारी असेल तरी ती भूमिका मांडायची असते प्रवक्त्याने. हे Sanjay Gupta विसरले. ते नाव संजयच आहे त्यांचं, पण ते Sanjay Raut होऊ शकले नाही. Sanjay Raut कशी भूमिका असली, भलेही उद्धव ठाकरेंचा पक्ष गाळात गेला तरी चालेल, पण ती भूमिका जी उद्धव ठाकरेंची आहे ती मांडत राहायची. भाजपशी दोन हात करायचे, भलेही नातं किती तुटलं तरी चालेल, परतीचे दोर पूर्णपणे कापले गेलेत तरी चालतील, पण आपल्या भूमिकेपासून फारकत घ्यायची नाही. हे Sanjay Raut यांचं वैशिष्ट्य आहे, ते संजय गुप्तांकडे नाही हे दिसून येतं. संजय गुप्तांनी आपल्या या ट्विटमध्ये, ज्याच्यात त्यांनी आपली सगळी माहिती दिलेली आहे, आपण कसे नियुक्त झालो, त्याच्यात म्हटलेलं आहे की सगळं काही लुटलं गेलं, त्यानंतर एखाद्याला शुद्ध येते किंवा एखादा झोपेतून जागा होतो, पण एखादा माणूस सगळं लुटलं गेल्यानंतर सुद्धा जागा होत नाही, त्याला काय म्हणणार, असं त्यांनी हिंदीत म्हटलेलं आहे त्याच्यात. आणि हे अर्थातच उद्धव ठाकरेंना उद्देशून केलेलं आहे. स्वाभाविकच त्यांचं आता पक्षामधलं काही स्थान राहणार नाही हे स्पष्ट आहे. पण हीच अनेकांची भूमिका उद्धव ठाकरेंच्या पक्षातल्या ज्या लोकांनी आज पक्ष सोडलेला आहे त्यांची राहिलेली आहे आणि ती त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. शेवटी त्यांना पक्षातून बाहेर जावं लागलं. हा संजय जो आहे हा उद्धव ठाकरे यांना नडायला गेला आणि त्यामुळे त्याला पक्षातून जावं लागलं. भलेही पक्षाचं त्यांनी योग्य भूमिका मांडली असली, उद्धव ठाकरेंनी काय करायला पाहिजे पक्ष सावरण्यासाठी, तरी एक प्रवक्ता म्हणून ती योग्य नव्हती जी Sanjay Raut घेत असतात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.